मध्य रेल्वेद्वारे होळीच्या सणानिमित्त विविध स्पेशल ट्रेन चालवल्या जात आहेत, ज्यामध्ये मध्य रेल्वेने अठ्ठावीस ट्रेनची घोषणा अगोदरच केली होती. आता अजून अठ्ठेचाळीस ट्रेनच्या घोषणेसह ह्या गाड्यांची संख्या ही शहात्तरवरती पोचलेली आहे. आपलं सर्व प्रवाशांना हे आवाहन आहे की कृपया त्यांनी या सर्व सेवांचा लाभ घ्यावा, योग्य त्या तिकिटाची बुकिंग करून यामध्ये प्रवास करावा. या गाड्यांची जी बुकिंग आहे ती पूर्वी ज्या आपण अठ्ठावीस गाड्या, सव्वीस गाड्या अनाऊन्स केल्या होत्या, घोषित केल्या होत्या, त्या गाड्यांची तिकीट बुकिंग चोवीस तारखेपासून सुरू झालेली आहे. याचसोबत ज्या बाकीच्या गाड्या आहेत त्यांची देखील बुकिंग सुरू उद्या आणि परवा दिवशीपासून होणार आहे. या गाड्यामध्ये प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून नागपूरसाठी आठ ट्रिप, याचसोबत मनमाड आणि कन्याकुमारी कन्याकुमारीसाठी मडगाव आणि कन्या कन्याकुमारीसाठी चार चार ट्रिप्स ह्या चालवल्या जाणार आहेत. याचसोबत लोकमान्य टिळक टर्मिनसवरून दानापूरसाठी सहा ट्रिप्स, माऊसाठी आठ ट्रिप्स, समस्तीपूर, बनारस, तिरुवनंतपुरम, मडगाव आणि नांदेड या स्थानकांसाठी प्रत्येकी चार चार ट्रिप्सची प्लॅनिंग मध्य रेल्वेकडनं करण्यात आलेली आहे. याशिवाय पुण्यावरनं दानापूर स्थानकासाठी सहा ट्रिप्स, गाझीपूरसाठी आठ ट्रिप्स आणि हजरत निजामुद्दीन नागपूर या दोनही स्थानकांसाठी चार चार ट्रिप्सची अरेंजमेंट मध्य रेल्वेद्वारे करण्यात आलेली आहे. आमचं सर्व प्रवाशांना ही विनंती आहे की त्यांनी योग्य ते तिकीट घेऊनच हा प्रवास करावा आणि याचसोबत या प्रवासासाठीची तिकिटे आत्ता प्रवाशांच्या सोयीसाठी उपलब्ध आहेत. याशिवाय देखील अधिकची आवश्यकता पडल्यास मध्य रेल्वेद्वारा ॲडिशनल होळी स्पेशल ट्रेन चालवण्यात येणार आहेत.